आपल्याकडे साधारणपणे आपण जे मानकं वापरतो ते रस्त्यासाठी किलोमीटरचं मानक आहे, वजनासाठी किलोचं मानक आहे, म्हणजे यात मन टन वगैरे होतं, रस्त्यासाठी पण मैलाचा वगैरे. पण या जे एन पी टी बंदरामध्ये आलेल्या वाहतुकी संदर्भातल्या आर्थिक उलाढालीचं मानक आहे त्या कंटेनरची साईज. मगाशी आम्ही असं म्हणालो होतो की ती वेसलची लांबी, तसं नाही आहे. हे जे कंटेनर आहेत या वेसलवर असलेले, ह्या जहाजावर असलेले, त्याची जी लांबी आहे ती स्टँडर्ड आहे वीस फूट लांब किंवा चाळीस फूट लांब, पण साधारणतः आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे मानक आहे ते वीस फूट लांबीच आहे. ते जेवढी कंटेनर्स इथे येतील त्याप्रमाणे इथे झालेल्या आर्थिक उलाढालीचं गणित मांडलं जातं. आता ही जी लांबी आहे या कंटेनरची, तर असे ह्या वर्षी त्र्याहत्तर लाख कंटेनर इथे आलेत आणि गेलेत. त्याच्यातून जे एन पी टीला एक लाख सव्वीस हजार कोटी रुपयाचा रेव्हेन्यू मिळाला आणि याच्यामधून साधारणपणे या बंदरावरती साडेपाच ते लाख कोटी रुपयाची वार्षिक उलाढाल झालेली आहे. कारण आता खाजगीकरण झालं. ह्या ज्या सहा जेटी आहेत त्यातली एक लिक्विड जेटी, एक पाच ज्या आहेत त्या कार्गो जेटी आहेत. तर या जेटी आणि हे बघा ना, ह्या ज्या क्रेन्स आहेत हे साधारणतः तीस पस्तीस क्रेन आहे. आधी आवाज ऐका. तर ह्या ज्या क्रेन आहेत या अशा तीस पस्तीस क्रेन असतील की ज्या मुख्य जेट्टी समुद्रातनं आलेल्या कंटेनरमधनं अनलोडिंग करतात. मग पुढे एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट अशा दोन वेगळ्या सेक्शन्समध्ये पण वेगळ्या पद्धतीच्या क्रेन्स आहेत, त्याही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर याच्यातनं वार्षिक उलाढाल किती होते त्याचा एक अंदाज आहे. आणि इथे असलेली समुद्राची खोली फार महत्त्वाची बाब आहे, कारण इथे आपल्याला अपेक्षित असलेली खोली नाही आहे, म्हणून आपण आता वाधवान बंदर नवीन करतो आहोत. आणि या कंटेनरची जी वाहतूक आहे ती दरवर्षी वाढतेच आहे. आणि मला ह्या दोन मंडळींनी सांगितलं की ही जी क्रेन आहे ती जर थांबली तर आपल्या आर्थिक विकासाचा गाडा थांबला असं आपण म्हणतो. अच्छा, हे अनलोडिंग करण्यासाठी पुन्हा दुसऱ्या शिप्स वापरतात का? ह्या कसल्या शिप? हां,
कंटेनर होतं ना, कंटेनरचं लोडिंग अनलोडिंग एकच
एकाच ठिकाणी. ओके, ते क्रेनच्या मदतीने होतं. मग ह्या ज्या आहेत त्या कशासाठी?
टगबोट्स आहेत त्या.
टगबोट म्हणजे ओढून नेण्यासाठीच्या जा हां
शिप ओढून.
ही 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 मटेरियल सप्लाय बोट आहे. टग टग टगबोट ही बाज आहे
बाज आहे, बाज.
हां
आणि टगबोट टग टग
फील्ड फील्ड येतं.
पुढे या तुम्ही. काय नाव तुमचं?
मितेश पाटील.
इकडे पाटील. मला सांगा, टगबोट आणि ही जी आत्ताच्या बोटी आहे त्याचं महत्त्व काय? टगबोट म्हणजे काय?
टगबोट म्हणजे पुशिंग करतात त्यांना, म्हणजे
करेक्ट. काय काम करते कुशे?
कॅरियर.
चॅनलमध्ये घेऊन आणतात. हा जहाज आहे ना, चॅनलमध्ये
आता हा कंटेनर आला आणि त्याला धक्क्याला घेऊन जायचं आहे, तर मग ह्या टगबोट काय करतात?
पुशिंग करतात त्यांना, म्हणजे धक्क्यापर्यंत नेतात.
ओके, हां, तो त्यांना दिशा देत राहतो.
त्याच्यात पायलट असतो आपला. हां, चॅनल म्हणजे आपला रो रोड दाखवतो.
हम्म.
त्या रोड दाखवला का, जेव्हा बर्थिंग जवळ आला का त्या साईडला सुपरवायझर असतो.
हम्म.
म हे रशीवाले असतात, मग त्यांचा सुपरवायझर असतो, तो त्यांना सांगतो आणि पायलटला सांगतो आणि हे पायलट टगला सांगतो.
हम्म.
पुशिंग करतात आणि पुशिंग करून जहाज बाहेर जात असतो, मग फिरवतो चॅनलमध्ये हा जागेवर.
जा जागेवर फिरता? किती डिग्रीमध्ये फिरता?
ज्या जसं पाणी असेल तसं. आता हा तिथं बारा मीटरचा जहाज आहे, म्हणजे बारा मीटर खोली पाण्यात, पाण्यामध्ये बारा मीटर खोली.
हा, या इकडे पाटील, पकडे. हा हा इथं आता बारा मीटरची खोली आहे.
हा खोली आहे, ते बघा, फिरवायचं आहे थोडा पुश बाहेर करून इकडं हो, एसच्या खाली बघा, मीटर, बारा मीटर पाणी खोली आहे.
हा, आता आपल्याला फिरवायचं आहे. हा, पाच आहे. बारा मीटर खोली कुठे दिसली आपल्याला? ही समोर. हा, एसच्या खाली लिहिले बारा मीटर आहे. हा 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 हम्म हम्म बरोबर बरोबर.
खोली जास्त आहे पण जहाज वरती आहे आपला, खाली नाही लागलेला. मग तो फिरवणार जहाज बघून.
हम्म
जहाजची लेंथ आहे थ्री थ्री सिक्स मीटर, तीनशे छत्तीस मीटरचा जहाज आहे.
हम्म ओके. हम्म हम्म
मग तो फिरवणार, मग फिरवला का बाहेर जाणार. जेव्हा पायलट स्टेशन आला का पायलट उतरणार, म्हणजे मुंबईच्या बाहेर.
हम्म हम्म बरोबर. बरं, हे झालं टग मीटर, टग बोट आणि पायलटचं.
आणि पायलटचं काम
आता ह्या सप्लायच्या ज्या दिसत आहेत बोटी आपल्याला, त्यांचं काय काम आहे?
हे फ्युल देतात, म्हणजे डिझेल.
फ्युल. ओके.
त्यांचा डिझेल संपला का त्यांना घेऊन येतात.
हम्म
म्हणजे मुंबईवरून जो पायलट असतो तो पायलट तो सांगतो आणि मग या शिपच्या कॉल देऊन येतो.
हम्म आता एक प्रेक्षकांच्यासाठी म्हणून पाटील थोडेसे इकडे या, ह्या बाजूला या इकडे पाटील. आपल्याकडे ह्या बोटीचा मायलेज किती आहे? मायलेज किती आहे बोटींना?
म्हणजे
ॲव्हरेज किती मिळतो बोटींना? आणि इंधन कुठलं लागतं त्यांना? डिझेल, पेट्रोल काय वापरतात त्या बोटी?
डिझेलच.
डिझेल ना. आणि मायलेज किती मिळतो? नॉटिकल्समध्ये मायलेज किती मिळतो माहिती आहे का? एक लिटर डिझेलमध्ये किती जाते गाडी तेवढं माहिती नाही, पण साधारणतः डिझेल मात्र लागतं त्याला.
मग नाही, तेवढा नाही माहिती.
आणि सप्लाय करायचं मटेरियल ते इंधन आहे. अजून काय आहे?
त्यांचा बाहेर स्पीड बावीस नॉट तेवीस नॉट भेटतो यांना.
तर तो बावीस नॉट जो आहे,
आणि जेव्हा बंदराच्या समोर येतो जेव्हा जेटीला, तेव्हा जहाज एकदम स्लो असतो. जेव्हा ते टग बो टग बोटी त्यांना खेचून जहाज घेऊन येतात, एकदम स्लो येतो जहाज.
राईट, आपला अटल सेतू दिसतोय, Nhava Sheva आहे O N G सीचा.
हा नावा O N G C O N O N G C
राईट. बर, आणि आता एक नॉटिकल ही रस्त्यावरची स्पीड किती असते माहिती आहे का?
एकदम जहाज स्लो केला जातो, स्टॉप केला जातो. ते टग बोटी खेचत आणतात त्यांना आणि पुशिंग करत असतात.
राईट. हा, राईट.
आता हा जहाज स्टॉबर्ड साईड लागलेला आहे.
स्टॉबर साईड म्हणजे काय?
स्टॉबर्ड साईड म्हणजे म्हणजे जहाजची जहाज लावायचा आहे ना, त्या जा जहाजची ही असते ना पोझिशन, ती स्टॉबर्ड साईड लावली.
या इकडे. स्टॉबर साईड म्हणजे काय? बस. हां हां हां
कधी कधी पोर्ट साईड, तिकडं पोर्ट साईड लावलं आहे.
नाही नाही, हे जर आपल्या प्रेक्षकांसाठी नीट सांगा. स्टॉबर साईड म्हणजे मागची बाजू.
हां, मागची बाजू
हां, ती कुठल्या दिशेने लावली त्यांनी?
नालीला इथं स्टॉबर्ड साईड.
हां, Cabin left साईडला असायला हवे.
Cabin left side.
हां,
किती छोट्या छोट्या महत्वाच्या गोष्टी सांगतात पाटील मला. हां,
आणि पोर्ट साईड बोललं तर तिकडं त्या पोर्ट साईडला नाल.
तिकडच्या दिशेला. अच्छा, हे जे क्रेन आहेत, ह्या क्रेन त्या जे त्या आलेल्या वेसलमधनं सगळे प्रोडक्ट खाली काढून घेतात, बरोबर?
हां, जेव्हा जहाज जा जातो ते बूम वरती होतात, वरती होतात बूम.
हम्म. बरोबर
आता खाली आहेत ना, वरती बूम होतात. बूम वरती झाले का जहाज खेचला जातो बाहेर आणि चॅनलमध्ये फिरतो जहाज.
बरोबर. बर
म्हणजे स्टॉबर्ड साईड असला तर जहाज फिरतो आणि पोर्ट साईड असला का खेचला का बाहेर डायरेक्ट जातो.
फाईन. पण आता हे जी दावं लावलेली आहेत मोठी, ही दावलं दावं लावण्याची प्रक्रिया कशी होते? हे बघा, हे जेट्टीसाठी जे ते हलू नये म्हणून जहाज हे दावं लावलेत ना मोठे मोठे, हे कसं करतात?
म्हणजे हम्म
हे मेकॅनिकल वर्क आहे का ते?
हे ना आपल्या रशी ना, त्याच्यासाठी सुपरवायझर आणि माणसं ठेवलेली आहेत.
हां हां रस्सी. आणि ते कसं हाताने जोडतात ते मशीननी करतात?
नाही, ते हे बॉल बांधला जातो असा बॉल, त्या बॉलने छोटा चेंडू बांधला जातो आणि तो तिकडे फेकला जातो.
क्रेन आहे. हां, असा फेकायचा.
हा फेकायचा. मग ती रशी त्या येते आणि त्या मशनी वरती वरती मशीन असते, त्या मशीननी ती रशी जाते खाली.
हां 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 ओके.
मग त्या माणसं त्या आपल्या बोलाटला टाकतात. किती बोलाट असेल, एक नंबर असेल, दोन नंबर असेल, त्या बोलाटप्रमाणे टाकतात.
हां
बोलाट टाकलं का मग ते काम होतो.
ओके. आता एक हां
आणि जहाज पण बाहेर जात असला तर आपला इथं हे आहे, बोया टाकलेला आहे, टक्कर बेकन, बेकन टक्कर बेकन.
काय टाकलेलं आहे? हां, म्हणजे काय?
प्रत्येक बोयाची नावं आहेत.
हां, या इकडे.
हा रेड आहे, त्या रेडच्या बाहेर जाऊ शकत नाही.
हे बघा, इंटरेस्टिंग आहे की साधारणतः ही सीमा आहे त्याची, बरोबर?
सीमा आहे, सीमेच्या बाहेर नाही जाऊ शकत.
ही बॉर्डर आहे. ते ते बॉर्डरसाठीचा मॅप म्हणजे तो रेड जो दिसतोय तो, तर त्याला काय म्हणतो तुम्ही?
टक्कर ब टक्कर टक्कर बेकन
टक्कर बेगन. ह्याचं काय भूमिका आहे? ह्याच्या पलीकडे नाही जहाज जाणार.
जाऊ शकत, कारण तिकडे आपला खडप आहे, चिखल आहे.
राईट.
जेव्हा जेएनपीटी ड्रेजरिंग करतो, ड्रेजरिंग तेव्हा गाळ काढतो, याच भागात काढतो, कारण तिकडचा काढत नाही.
हां हां, म्हणजे गाळ काढतो तो ह्याच भागातला काढणार. मग असे किती आहेत सीमेचे जे पोस्ट रवलेले आहेत
हा एक आहे, हा तिकडे ग्रीन आहे, हा समोर, हा इथं, हा एवढाच.
त्या बाजूला? हा जो ग्रीन दिसतोय तो, एवढ्याच एरियात तुम्हाला काम करायचंय, बरोबर ना?
ग्रीन बोललं म्हणजे पाणी जास्त आहे, रेड असलं तर पाणी कमी आहे.
बरोबर. कमी आहे. आता हे रेड आहे म्हणजे पाणी कमी आहे.
हा आता तो एक रेड आहे तिकडं.
अजून एक पुढे. आता ही खोली जी आहे समुद्राची इथे, ती किती आहे?
तो इथं आता बावीस मीटर खोली असेल.
इथे बावीस मीटर.
हा
आणि जिथे ते रेड लावलंय तुम्ही तिथे किती असणार आहे?
तिथं कमी असेल, चार किंवा दोन.
इंटरेस्टिंग, खूप इंटरेस्टिंग आहे. समुद्रासंदर्भातल्या इतक्या इतकी चांगली माहिती की मला वाटतं पाटलांनी खूप छान पद्धतीने सांगितली आहे.
आणि बाजूला एलिफंटा
एलिफंटा केव्ज आहेत पलीकडे. थोडंसं आयलंडच झालेलं आहे कम्प्लिटली एलिफंटाचं.
नाही, आयलंडच आहे, म्हणजे चारही भोवताली पाणीच पाणी आहे.
चारी बाजूला पाणी आहे. राईट. आता जेव्हा हे इथून आता अनलोडिंग झालं, आता ही बोट बाहेर पडणार आहे, त्याची प्रक्रिया काय असते?
हा
आता बाहेर पाठवायची बोट, मग काय होतं?
हा मग इथून बोट बाहेर जाणार, मुंद्रा पोर्ट, कांडला पोर्ट.
पण बाहेर पडण्यासाठी वेळ किती लागतो?
बाहेर पडण्यासाठी फार फार thirty minutes.
Thirty minutes. Thirty मिनिटात काय काय होतं?
थर्टी मिनिट टक पुशिंग करतात, पुश करतात, पुश करायची का ती रशी काढली जाते.
पुन्हा पुश करतात, म्हणजे बोट ढकलण्यासाठी पुन्हा पुश करायची. हां, ती जी आता लावलेली रशी होती ती काढायची.
हां त्या रशी रशी डिल्या होतात, डिल्या होतात रशी,
हां हां, ढिली झाली की मग बोट निघायला लागते.
रशीवरती घेतात.
हां हां,
मग ती काढली बोट, पायलटनी फिरवायची असेल तर फिरवली, हा फिरू शकतो इथं.
तो थ्री सिक्स्टीमध्ये फिरू शकतो का पायलट? हां, मग तो फिरला की पुढे निघाली बोट.
हां त्याप्रमाणे ज्या वेसलला दोन टक पाहिजे का ती थ्री तीन टक पाहिजे त्याप्रमाणे घेऊ शकतो.
या इकडे पाटील.
अच्छा, तुम्ही आम्हाला करेक्ट करेक्ट केलं की तुम्ही म्हणालात की वेसलची लांबी नाही, कंटेनरची लांबी महत्वाची आहे, बरोबर ना?
हां, नाही, कंटेनरची लांबी हा हा फोर्टी मीटर, फोर्टी.
हां, फोर झिरो फोर्टी
हां, फोर्टी आणि टू मीटरचा हा इकडं आहे.
ती वीस फुटाची आहे.
हां, वीस फुटाची कंटेनरची.
तर मोजायचं ते वीस फुटात आणि चाळीस फुटात, हे नकवा साहेबांनी पाटलांनी मला सांगितलं.
हां हां सांगेन.
तर हां
याची कंटेनरची वाडी दु दुकाची लांबी आहे ना कमी आहे, ही दोनशे मीटर आहे आणि याची साडेतीनशे मीटर.
बर,
हा मोठा जहाज, हा मोठा ड्राफ्ट घेऊन येतो.
हा सगळ्यात मोठा, आपल्याकडे सगळ्यात मोठा जहाज किती येऊ शकतो जे एन पी?
चारशे मीटर आलेलं आहे.
ओके, आलेला आहे चारशे मीटरपर्यंतचा, साडेतीनशे मीटरपर्यंतचा.
हां हां, चारशे मीटरचा इकडं नाही जहाज लागत.
आणि आता ही जी लांबी आहे ती किती आहे आता?
चारशे मीटरचा जहाज B M C T P S एला लागतो आणि तिथं चॅनल मोठा आहे.
तिकडे लागतो. पण आता ह्याची ठीक आहे, ही लांबी किती आहे?
ही ही लांबी दोनशे दहा असेल.
दोनशे दहा. आणि जर मागचा बघितला आपण तो किती आहे?
Three three six.
तीनशे साठ मीटर. एक मीटर म्हणजे तुम्हाला माहिती आहे तीन पॉईंट अठ्ठावीस फीट जर तुम्हाला कन्वर्ट करायचं असेल तर. तुम्ही चॅनल म्हणाला, चॅनल म्हणजे काय?
चॅनलमध्ये हा हा चॅनल ना आपला यो चॅनल झाला रूट रूट
राईट. आता बघा, त्यांनी मला सांगितलं चॅनलचा सरळ अर्थ तो जो नॅरो स्पेस आहे, इकडचं एक बॉर्डर, इकडची एक बॉर्डर, याच्या मधल्या गोष्टी ग्रीन आणि रेड मधल्या भागाला आपण चॅनल म्हणतो.
हां, ग्रीन आणि रेड मध्ये चॅनल बोलतो.
राईट. तर हा चॅनल आहे की ज्या चॅनलमध्ये जेवढी कॅपॅसिटीची लांबीची लागू शकतात त्याला चॅनल म्हणतात, बरोबर ना?
बरोबर.
राईट. इंटरेस्टिंग आहे. मग आता काही परदेशी पायलट असतील, असतात का परदेशी पायलट
नाही, आपल्या इकडचेच आहे सगळे पायलट,
सगळे? पण जो मूळ जहाज घेऊन आलेला आहे तो तर बाहेरच असेल ना, मग त्याचं काय होतं?
म्हणजे बाहेर.
तो त्याला जर उतरायचं असेल तर इमिग्रेशनची सगळी प्रोसेस करावी लागेल, है ना? मग त्याच्यानंतर तो बाहेर जाऊ शकेल. इंटरेस्टिंग आहे हे. पहिल्यांदा तुम्ही इतक्या सविस्तरपणे लाईफ सेव्हिंग बोटी पण असणार प्रत्येकावरती. किती बोटी असतात प्रत्येक वेसलवर माहिती आहे लाईफ सेव्हिंगच्या?
आता प्रत्येकाच्या को कोणाकडे दोन असतात, त्याच्याकडे तीन आहेत, असं अलग अलग आहे. नाव्याला पण दोन तीन आहे. ते ती सप्लाय वेसल आहे.
अच्छा, हा जो धूर दिसतोय समोरचा, बोट तर थांबलेली आहे, धूर कशाचा आहे?
हां हां, इंजिन चालू,
हा, इंजिन बंद करायचं नाही,
एमर्जन्सी
इमर्जन्सी इंजिन चालू आहे.
चालू असतो.
ओके, आणि तो बंद होत नाही मध्ये.
नाही, बंद करतात पण एमर्जन्सी वाढला काय प्रॉब्लेम ठेवायला लागतो.
हां, तर ते तिथं ठेवायचं. राईट. साधारणपणे आपल्याकडे येणाऱ्या ज्या वेसल्स आहेत, नाव आहेत, त्याची उंची किती असते ऑन अन ॲव्हरेज? उंची, लांबी तर कळली आपल्याला, उंची किती असते?
हां, उंची आता बोला तर ती ज पंधरा मीटर घेऊन येऊ शकते, पंधरा सोळा मीटर हां घेऊन येऊ शकते.
तेवढी तेवढ्या उंचीपर्यंत घेऊ शकते,
पण आपला इथं पाणी कमी असल्याने बाहेर ती सोळा सतरा मीटर घेऊन जाते.
पण इथे मात्र ती पंधरा मीटरपर्यंतच आहे.
पंधरा पंधरा सोळा मीटर घेऊन येऊ शकते.
वा.
कारण आपला जेव्हा पाणी सुकतो, कमी होतो, ओटी होते, तेव्हा पाणी जहाज खाली गेला जातो.
हां हां. आता महत्त्वाची गोष्ट जी मला पाटलाकडनं समजून घ्यायची ती ही आहे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाटील भरती आणि आहोटीचं महत्त्व काय?
आता पा आपली भरती होते आणि ओटी होते तेव्हा पाणी पूर्ण स्लॅक होतो, कमी होतो, तेव्हा ड्राफ्ट पण नाही आपल्याला भेटत, जास्त
बरं, कमी होतो पाणी. ड्राफ्ट म्हणजे जी पार्क करण्याची जागा.
जागा नाही भेटत तिथं, कुठं कुठं कमी भेटतो, कुठं कुठं जास्त भेटतो.
हां
त्याप्रमाणे भरतीच्या वेळी मोठे मोठे जहाज बोलवतात, मोठे जहाज, आणि भरतीच्या वेळीच जहाज रेडी झालेला असेल तेव्हा काढतात.
हां, भरती असेल तेव्हा मोठी जहाज आहे. ओके, म्हणजे हा नियम एक आहे की भरती असेल तेव्हाच ते करायचं सगळं.
हा करत असतो.
राईट. आणि आहोटीला ॲक्टिव्हिटी काय करतो आपण मग?
आणि आणि ओटीच्या वेळी पाणी करंट असला तर जहाज रेडी झालेला काढत नाही.
आहोटी असेल तर जहाज काढणार नाही.
करंट असले तर म्हणजे एकदम करंट लाटा नाही वाहतो करंटनी पाणी नदीसारखा पाण्याचा होप्स असला ना तर काढत नाही.
करंट म्हणजे लाटा. ओके, बर. आता आणखीन एक प्रश्न आहे तुम्हा दोघांसाठी. पावसाळ्यामध्ये जेव्हा वातावरण बरंचसं बिघडलेलं असतं पाटील, त्यावेळेला काय होतं?
तेव्हा
एक एक जण बोला. हां,
तेव्हा तर समोरचा आपला साहेब असतात हार्बर मास्टर, त्यांची इम्पार्सी घेतात, म्हणजे मोठ्या माणसाची.
परवानगी घेणार. हां,
नंतर डॉक मास्टर आहेत, बाबा कसं जहाज बोलवायचं कसं नाही, ओ वारा कसा आहे, किती हे आहे, त्याप्रमाणे मग जहाज बोलून ते आतमध्ये हे करतात.
हे जहाज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली येईल.
हां हां हार्बर मास्टर आणि डॉक मास्टर.
इथे राईट, इथे लाटा किती आहेत तुलनेनं इतर ठिकाणच्या?
पावसाळी थोडा त्रास होतो, पण जे टगबोट आहेत ते हे करतात, कमबॅक करतात.
नॅव्हिगेट करतात, कमबॅक करतात. आता बरेच जे प्रेक्षक आहेत ना, त्यांना समुद्रामध्ये बसल्यानं काही जणांना उलट्यांचा वगैरे त्रास होतो, त्याचा आणि लाटाचा काय संबंध आहे?
आणि लाटाचा त्रास कसा, आम्हाला कशी आता सर्व्हिस ही केली मिनी ट्वेल्व वर्ष म्हणजे बारा वर्ष इथं, तर आम्हाला सवय झाली, आम्हाला का त्रास नाही होत.
बारा वर्ष तुम्ही.
आता कोली लोकांना पण त्रास का नाही होत, त्यांचा जन्मच आहे पाण्यातला, तर त्यांना त्रास नाही होत कोली लोकांना.
वा,
आणि नवीन माणूस आला तर त्याला थोडा तो घाबरून पाण्याकडं नाही बघायचा कधी, पाण्याकडं बघून हां पाण्याकडं बघून तो माणूस घाबरला जातो.
अच्छा, रूल नंबर एक, पाण्याकडे नाही बघायचं.
आपण मग ते मनातल्या शंका त्यातल्या हे असतात की आपण हे हो ते हो, काहीच नाही होत.
मला ना आज खूप छान वाटलं या पाटील आणि नौ नकवा साहेब, की समुद्राच्या व्यापाराच्या गोष्टी करत असताना वाहतुकीबद्दल पण मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टीचा खुलासा केला. अर्थात ते काही तज्ज्ञ नाही आहेत, नकवा साहेब हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत, जे तज्ज्ञ आहेत या क्षेत्रातले त्यांच्या दृष्टीनं आणखी नवीन माहिती वेगळ्या पद्धतीने तुम्ही सर्च करून वगैरे मिळवा. पण भर समुद्रातनं वाहतूक जी होते ती आपल्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला ठेवून तुम्ही समुद्रातल्या वाहतूक व्यवस्थेबद्दल बोलता, एक वेगळीच गोष्ट आहे. आणि मला खात्री आहे की मराठीतल्या कोणत्याही मुख्य माध्यमानं अशा पद्धतीचं वार्तांकन करून तुम्हाला काही सांगितलेलं नाही आहे. छान आहे, त्याचा आनंद घ्या, ज्ञान मिळवा. आणि मला मगाशी हार्बर मास्टर जाधव साहेब ना, जाधव साहेबांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, त्यांची मुलाखत पूर्णपणे बघा. त्यांनी सांगितलं मला की ह्या व्यवसायामध्ये मराठी मुलं काय करू शकतात, जे कृषीविषयक व्यापार उद्यम करू इच्छित आहेत त्यांनी काय करायला हवं, जागतिक मार्केटमध्ये काय घडतं आहे, ह्या पोर्टच्या व्यापारामध्ये जशी संधी आहे ते तसेच काय धोके आहेत. आणि महत्त्वाचं जे आता हे पाटील आणि नकवा नौका नकवा साहेब सांगतात त्याप्रमाणे मुलांना इथे जॉब्स कुठे मिळू शकतात, कारण वाढवण बंदर येतं आहे, लक्षात ठेवा. वाढवण बंदर हे महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं सगळ्यात मोठं बंदर असणार आहे. इथे स्किलफुल लोकं लागणार आहेत आपल्याला. त्यामुळं या वाढवण बंदरासंदर्भातली प्रत्येक छोटी मोठी गोष्ट ही लेखी नोंदवून ठेवा, त्याचं ट्रेनिंग घ्या. महाराष्ट्रातल्या मुलांना इथे जॉब व्यवसाय मिळायलाच हवा या दृष्टीने प्रयत्न करा. आपण काही प्रादेशिक वादाचे भोगते नाही होत कुठल्या राजकीय पक्षासारखे, पण मराठी मुलांना या इथल्या असलेल्या सातशे किलोमीटर समुद्राचा उपयोग व्हायला हवा, त्या दृष्टीनं मी तुम्हाला सांगतोय. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. भर समुद्रातलं हे जे एन पी टीतलं आमचं वार्तांकन तुम्हाला कसं वाटतं ते जरूर कळवा. जायचं आहे ना, काय झालं?